नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला सुभेदारांच्या घरात धुळवड साजरी होत असते. अंगणामध्ये बरीच लोक रंगाचे खेळ खेळत असतात. तेव्हा सायली आपुलकीने सर्व घरच्यांना रंग लावते, पण प्रतिमा सोडल्यास कोणीही ते मनापासून लावून घेत नाही. प्रियाला दरवेळीप्रमाणे सायलीला भांग पाजून तिचा सर्वांसमोर तमाशा करायचा असतो. गेली 2 वर्षे ती स्वतः यामध्ये तोंडावर पडते, पण यावर्षी काही झालं तरी सायलीचीच फजिती करायची असं तिने मनोमनी ठरवलेलं असतं. म्हणून ती सर्वांच्या नकळत किचनमध्ये जाऊन भांगेचा पाला चिरून आणते आणि एका वेटरला बोलावून 2 ग्लासांमध्ये तो टाकते व ते सायलीला द्यायला सांगते. वेटर प्रियाच्या सांगण्यावरून सायलीला ते देतो. सायली मठ्ठ समजून ते ग्लास घेते. प्रिया खूप खुश होते. तिला आता सायलीची फजिती पाहायला मिळणार असते. पण नेमकं त्याचवेळी अश्विन येतो आणि भांग असलेलं दुसरं ग्लास उचलून प्रियाला देतो. प्रियाला माहीत नसतं की तिनेच तयार केलेलं ते भांगेचा ग्लास अश्विन तिला देत आहे. ती सायलीची फजिती झाली या खुशीमध्ये ती गटागटा पिऊन टाकते. दुसरीकडे सायली भांग असलेला मठ्ठा प्यायला जाणार आहे तितक्यातच अर्जुन तिला धक्काला मारतो आणि ते ग्लास खाली पडतं. त्यामुळे सायली ती भांग पियतच नाही. प्रियाला मात्र ती भांग चांगलीच चढलेली असते. ती नकळत सायलीकडे येऊन बोलते की तू मधुभाऊंना जानकीकडे मुळशीत लपवलं आहेस ना, मला माहीत आहे. आता मधुभाऊ राहणार नाही. सायलीला हे समजताच तिच्या पायाखालची जमीन सरकते. ती धावतच अर्जुनकडे जाते. अर्जुनला होळीच्या पार्टीमध्ये एक संशयास्पद माणूस दिसतो, जो त्याने बारमध्ये पाहिलेला असतो. तो त्याचा पाठलाग करत असतो. तितक्यात सायली जाऊन त्याला सांगते की प्रिया मधुभाऊंचा पत्ता माहीत आहे. याचाच अर्थ महिपतला सुद्धा ते कुठे आहेत हे माहीत असणार. त्यामुळे नक्कीच त्यांच्या जीवाला धोका आहे. आपल्याला लवकरात लवकर हे जानकीला कळवावे लागेल. अर्जुन सुद्धा घाबरतो.
सुरू आहेत.
ते दोघं लगेचच जानकीकडे जाण्यास निघतात, कारण जानकीचा फोन लागत नसतो.
अलीकडच्या एपिसोडमध्ये दाखवण्यात आले की जानकीने लपवून ठेवलेल्या ठिकाणावरून मधुभाऊ पळून जाण्याचा प्रयत्न करतात.
दुसरीकडे तुरुंगात असलेल्या साक्षीचं दुसऱ्या कैद्यांशी भांडणं होतात.
जानकी त्यांना शोधून आणते, पण ऐश्वर्याला समजतं की जानकीने मधुभाऊ नावाच्या एका व्यक्तीला लपवलेले आहे.
तेव्हा पोलीस त्या दोघींना वेगवेगळ्या तुरुंगात टाकतात. ऋषिकेश सुद्धा तिथेच अटक असतो.
त्यातच सयाजीराव देखील महिपतला मधुभाऊंचा शोध घेण्यासाठी मदत करणार आहे.
पोलीस बाहेर गेलेत ही संधी साधून साक्षी पोलिसांच्या फोनवरून महिपतला फोन करते आणि मधुभाऊंचा जीव घेण्यास सांगते.
तर या महिपतने सयाजी ऐश्वर्याला मदत करण्यासाठी नानांचे अपहरण केले आहे.
हे सर्व मागे उभा असलेला ऋषिकेश ऐकतो. साक्षी मधुभाऊंबद्दल बोलते याचा अर्थ जानकीच्या सुद्धा जीवाला धोका आहे हे त्याला समजतं.
आता जानकी, ऋषिकेश आणि सायली अर्जुन मिळून नाना आणि मधुभाऊंचा जीव कसा वाचवतील हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.
तो तिथल्या पोलिसांना एक फोन करण्याची विनंती करतो, पण त्याला कोणीच परवानगी देत नाही.
यापूर्वी या दोन्ही मालिकांचा एक प्रोमो समोर आला आहे.
म्हणून तो छातीत दुखायचं नाटक करू लागतो.
मधुभाऊंवरचं संकट जानकी स्वतःवर घेणार.
दुसरीकडे प्रिया इतकी भांग चढलेली असते की ती मोठमोठ्याने काहीही बडबडत असते.
रविवार महायुतीचा असं कॅप्शन देत स्टार प्रवाह वाहिनीकडून हा प्रोमो शेअर करण्यात आला आहे.
नागराजच्या ते लक्षात येतं आणि तो तिचं तोंड दाबून बाहेर घेऊन येतो.
ज्यात असे दिसते की काही गुंड एका गाडीमधून येऊन मधुभाऊंचे अपहरण करतात.
बाहेर महिपत दबा धरून बसलेलाच असतो. तो लगेच प्रियाला त्या गाडीमध्ये घालतो.
अर्जुन, सायली आणि जानकी या गाडीचा पाठलाग करतात.
प्रियाला नागराज कुठे घेऊन जातोय हे पाहण्यासाठी प्रतिमा तेथे येते आणि तिची नजर महिपतवर पडते.
अखेर अर्जुन ओव्हरटेक करून त्या गुंडांच्या गाडीपुढे त्याची गाडी थांबवतो.
ती घाबरते.
तिघे मिळून गुंडांशी दोन हात करतात.
कल्पनाला प्रतिमा दिसते.
तेवढ्यात ऋषिकेशही तिथे पोहोचतो आणि अर्जुनला गुंडांशी लढण्यासाठी साथ देतो.
ती बाहेर घाबरल्याचं तिला जाणवतं. प्रतिमा तिला सांगण्याचा प्रयत्न करते की मी हा चेहरा कुठेतरी पाहिलेला आहे.
अर्जुन आणि ऋषिकेश गुंडांशी दोन हात करत असताना सायली जानकी मधुभाऊंना तिथून दूर नेण्याचा प्रयत्न करतात.
यांनीच माझ्यावर हल्ला केला होता. पण कल्पनाला वाटते की प्रतिमाला भास होत आहे, कारण प्रियानेच तिच्या मनात ते भरवून ठेवलेलं असते.
त्यावेळी एक गुंड मधुभाऊंवर गोळी रोखतो आणि गोळी झाडतो.
दुसरीकडे जानकीला समजते की महिपतने पाठवलेली माणसं मधुभाऊपर्यंत पोहोचलेली आहेत.
त्यावेळी जानकी मध्ये येते आणि स्वतः गोळी झेलते. आता जानकीला खरोखर गोळी लागली आहे का?
त्यामुळे ती त्यांना तिथून दुसरीकडे हलवण्यास जात असते.
तसे झाल्यास तिचा जीव कसा वाचेल आणि मधुभाऊ तसंच नानांना सोडवण्यात या चौघांना यश मिळेल का?
ऐश्वर्या तिच्या माणसांना घेऊन मधुभाऊंना मारण्यासाठी येते. बाहेर धुळवड चालू असल्यामुळे जानकी आणि मधुभाऊ त्यांच्यामध्ये मिक्स होतात.
अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आगामी भागामध्ये पाहायला मिळणार आहे.
त्यामुळे गुंडांना ते दिसत नाहीत.
या दोन्ही मालिकांच्या महायुतीचा हा स्पेशल एपिसोड 16 मार्च रोजी पाहायला मिळणार आहे.
पण मधुभाऊंना धावून थकवा लागतो, त्यामुळे ते मध्येच बसतात. ते नेमकं तेव्हाच ऐश्वर्या आणि महिपतची माणसं त्यांना पकडतात आणि किडनॅप करतात.
गेला आठवडाभर ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली अशा प्रकारे एकत्र दाखवले जात आहे.
मागून सायली आणि अर्जुनची गाडी येते.
आपल्याला नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
जानकी त्यांना सांगते की मधुभाऊंना किडनॅप केलं आहे. मग ते त्यांचा पाठलाग करू लागतात. गुंडांमध्ये आणि अर्जुनमध्ये तुफान हाणामारी.
ठरलं तर मग आणि अलीकडच्या एपिसोडमध्ये दाखवण्यात आले की जानकीने लपवून ठेवलेल्या ठिकाणावरून मधुभाऊ पळून जाण्याचा प्रयत्न करतात.
तितक्यात एक गुंड अर्जुनला डोक्यावर मारायला जातो तेव्हा ऋषिकेश पोलिसांच्या धुळ्यात धुळफेकून तिथून निघून येतो आणि तो अर्जुनला वाचवतो.
जानकी त्यांना शोधून आणते. पण ऐश्वर्याला समजतं की जानकीने मधुभाऊ नावाच्या एका व्यक्तीला लपवलेले आहे.
या सर्वांमध्ये मारामारी सुरू असते तेव्हा गुंड मधुभाऊंना मारण्यासाठी पिस्तूल रोखतात.
त्यातच सयाजीराव देखील महिपतला मधुभाऊंचा शोध घेण्यासाठी मदत करणार आहे.
पण त्यांचा वार चुकवून जानकी स्वतःवर गोळी झेलते. आपल्याला ठरलं तर मगचा हा आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा.
तर या महिपतने सयाजी ऐश्वर्याला मदत करण्यासाठी नानांचे अपहरण केले आहे. आता जानकी, ऋषिकेश आणि सायली अर्जुन मिळून नाना आणि मधुभाऊ.
धन्यवाद.